नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण नर्मदा परिक्रमा करत असताना असलेले काही व्हिडिओ आणि त्या ठिकाणचे फोटोज आपण पाहूया. तर मित्रांनो, अमरकंटापासून सुरू होणारी ही नर्मदा परिक्रमा अरबी समुद्रापर्यंत चालते आणि परत दुसऱ्या बाजून अरबी समुद्रापासून अमरकंटापर्यंत ज्यावेळेस पूर्ण प्रदक्षिणा या नदीला होते त्यावेळेस या प्र परिक्रमा पूर्ण झाली असं समजलं जातं. या परिक्रमेदरम्यान अत्यंत कठीण असे नियम यांचं पालन करावं लागतं आणि त्या नियमांचं पालन करूनच जवळजवळ साडेतीन हजार किलोमीटर अंतर असलेलं हे अंतर पायी चालून पार करावं लागतं.
कोकण पट्टा.
असे या पवित्र नर्मदा नदीला परिक्रमा करणं म्हणजे अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ असं मानलं जातं.
नमामि देवी नर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि मातु नर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि मातु नर्मदे। जय जय श्रीमद् स्वामी आदि शंकराचार्य विरचितं श्री नर्मदाष्टकं संपूर्णं श्री नर्मदार्पणमस्तु। नर्मदा तू जगन्माता, नर्मदा तू जगन्पिता, नर्मदा तू जगन्धात्री, नर्मदायै नमो नमः। प्रेम से बोलिए नर्मदा मैया की। हाथ में चावल फूल ले लीजिए, अक्षत पुष्प। एक भजन कराएंगे पंडित जी, आप लोग दो मिनट का मौन धारण करिए।
अभी एक छोटा सा भजन होगा, सब लोग बढ़िया ताली बजा के आनंद से गाना, आप लोग भी गाना, ठीक है। बड़े सौभाग्य से ये स्थान मिलता है, फिर पता नहीं कब कौन आएगा कि कौन चला जाएगा। बोलिए मैया की, ओ मैया अमरकंटक वाले तुम भोले भाले, मैया अमरकंटक वाले तुम भोले भाले, देवा चार भुजा वाले तुम भोले भाले, मैया अमरकंटक वाले तुम भोले भाले, गुण गाते साधु बजा बजा के ताली, मैया अमरकंटक तुम भोले भाले।
या पवित्र दा यात्रेदरम्यान असे अनेक धार्मिक विधी, पूजा अर्चा, अनुष्ठानं या दरम्यान केली जात असतात. धर्माच्या रीतिरिवाजानुसार ही परिक्रमा केली जात असते. ही परिक्रमा मध्य प्रदेश, गुजरात या दोन राज्यातून वाहणाऱ्या या पवित्र अशा नर्मदा नदीच्या कडेनं तीरावरून केली जात असते. शास्त्रानुसार ही परिक्रमा करण्याचा जो कालावधी सांगितला आहे तो कालावधी भरपूर आहे. एकशे आठ दिवसातच पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. शास्त्रानुसार तीन वर्ष तीन महिने आणि तेरा दिवस या परिक्रमेसाठी लागतात किंवा एवढ्या दिवसात परिक्रमा करावी लागते. तर मग मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या Maruti Kaldate या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. नमस्कार.